बाप्पाच्या आशीर्वादानं मी आज अ, जारकरवाडी पा अ, पारगाव जारकरवाडी या जिल्हा परिषद गटातून शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आंबेगाव विकास आघाडीमधून फॉर्म भरत आहे. खरं तर आमच्या या सगळ्या वातावरणात पाहिलं, हे मेंगडेवाडी गाव गणरायाच्या पदस्पर्शाने पुण्यित झालेलं आहे. माझ्या गावाची आणि गणपती बाप्पाची आख्यायिका आहे. माझा बाप्पा नवसाला पावणार आहे आणि मी माझ्या बाप्पाला आज गणपती बाप्पाला नवस केलेला आहे. पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातला उमेदवार शिवसेनेचा आणि माझ्यासोबत असणारे दोन उमेदवार, त्याच्यामध्ये श्वेता ढोबळे आणि रोहिणी वाळुंज या तिन्ही उमेदवार प्रचंड मतानं निवडून येऊ दे. गणपती बाप्पाच्या सेवेस आयुष्यभर आम्ही साधिक राहणार आहे आणि मला खात्री आहे, माझ्या बाप्पांनी दिलेला आशीर्वाद हा कोणी रोखू शकत नाही. आम जनतेच्या आणि माझ्या सहकार्याच्या जीवावर ही निवडणूक आम्ही जिंकणार आणि जिंकणार म्हणजे जिंकणार. आज फॉर्म भरण्यासाठी आपल्या मंडळीचा आशीर्वाद आहे ही भावना समजूनच आज मी माझा उमेदवारीचा फॉर्म भरत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.